नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदांशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात.
काय वॉइस? हा,
नामे किंवा सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदांशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती.
नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदांशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणायचं? विभक्ती असे म्हणायचं. उदाहरणार्थ राम आंबा खातो, या वाक्यामध्ये नाम काय? राम, आणि त्या ठिकाणी तो आंबा खातो, तो काय? सर्वनाम. मग आपली विभक्तीची डेफिनेशन काय सांगते? नामे किंवा सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी, वाक्यातलं क्रियापद काय? खातो, या क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणायचं? विभक्ती असे म्हणायचं. त्या विकारांना काय म्हणायचं? विभक्ती असे म्हणायचं.
वाक्यातील शब्दांचे एकमेकांशी असलेले संबंध ज्या विकाराने दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात.
मुलास, ह्याच्यामध्ये प्रत्यय काय आहे? मुलाचा, याच्यामध्ये प्रत्यय काय आहे? मुलाने, याच्यामध्ये प्रत्यय काय आहे? ने, आहे की नाही? नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीत रूपांतर करताना त्याला जे अक्षर जोडले जातात, नाम काय? मुला, नाम काय? मुला, याला कुठलं अक्षर जोडलंय? चा, म्हणजे या अक्षराला काय म्हणायचं? विभक्तीचे प्रत्यय. मुलाने कोणता अक्षर जोडलंय? ने, याला काय म्हणायचं? विभक्तीचा प्रत्यय. मुलास, नाम काय? मुला, कोणता अक्षर जोडलंय? स, याला काय म्हणायचं? विभक्तीचे प्रत्यय. विभक्तीचे प्रत्यय म्हणजे काय? नामा नामाला जे अक्षर जोडले जाते त्या अक्षराला काय म्हणतात? विभक्तीचे प्रत्यय असे म्हणायचं. विभक्ती समजली? विभक्तीचे प्रत्यय समजले तुम्हाला? ओके. किती प्रकार आहेत? आठ. बघा, नामाचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी असताना संबंध एकूण आठ प्रकारचा असतो. किती प्रकारचा असतो? आठ. म्हणून विभक्तीचे एकूण प्रकार किती आहेत? आठ. कोणकोणते प्रकार आहेत? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि संबोधन असे संबोधन असे विभक्तीचे एकूण प्रकार किती आहेत? आठ प्रकार आहेत. प्रथमा, प्रथमा आणि द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन, अनेक वचन. प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडताना शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप. सामान्य रूप ओळखताना अगोदर काय ओळखायचं आहे तुम्हाला? कावळ्याचा रंग काळा आहे. अगोदर काय ओळखायचं आहे? काय? कावळ्याचा प्रत्यय शोधा. काय शोधा? प्रत्यय. चा काय? चा काय? प्रत्यय. मग मूळ शब्द काय? कावळा. मग मूळ शब्द काय? कावळा. मग त्या सामान्य रूप काय होईल? कावळे. बघा, मिताली का रे कावळ्या तोंडाच्या पुन्हा हा, मिताली शाळेत गेली. चला, मिताली कुठे गेली? शाळेत. या वाक्यातला प्रत्यय शोधा. शोधा. त त कशामध्ये येतंय? कोणत्या ह्याच्यामध्ये विभक्तीच्या प्रकारामध्ये येतंय?
सप्तमी.
बरोबर आहे का? मग त काय? प्रत्यय. मग मूळ शब्द काय? शाळे. सामान्य रूप काय होईल? शाळे. समजलं? सामान्य रूप. झाडावर पक्षी बसला. कुठे बसला पक्षी?
झाडावर.
कुठल्या झाडावर बसलाय? बाबळीच्या, हरभऱ्याच्या, कुठे बसलाय? मग कुठे बसलाय? झाडावर कोण बसलाय? कुत्र्याचं पिल्लू.
पक्षी.
कोण बसलाय?
पक्षी.
झाडावर पक्षी बसलाय. सुरुवातीला काय शोधायचंय तुम्हाला? शब्द योग्य हवे. कोणता आहे? वर. मूळ शब्द काय? झाडा.
झाडा.
मूळ शब्द काय?
झाड.
झाडा नाही रे थोबड्या, झाड. झाड.
झाड.
थोबड. मूळ शब्द काय? झाड.
झाड.
मग आता विशेष सामान्य रूप काय येईल? झाडा.
झाडा.
सामान्य रूप काय येईल? झाड.
झाडा.
सामान्य रूप म्हणजे काय? विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोग्य अव्यय जोडताना शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप असे म्हणायचं. तुम्हाला सामान्य रूप शिकवलं मी, आहे की नाही? ओके. आता तुम्हाला काय करायचं? तक्ता हा पूर्ण करायचा आहे. हा तक्ता पूर्ण करायचा तुम्हाला काय करायचं? आणि जर हा तुम्ही हा तक्ता पूर्ण नाही केला, एक हजार रुपये गाडीत पेट्रोल आहे, महागारी सुद्धा बघणार नाही. आणखी सांगतो, सिरियसली बोलतो, गाडी एकदा चालू केली, गाडी समुद्रात पण जाऊ द्या, माघारी येणार नाही पुन्हा. जर याचं तुम्ही उत्तर नाही सांगितलं तर आयुष्यात तुम्हाला माझं तोंड दिसणार नाही. ओके, उत्तर सांगा, मी जिवंत आहे तो पण मेल्यावर माझ्या मातीला सांगा येऊ नका उत्तर. ओके, बघा, शब्द, मूळ शब्द, प्रत्यय, सामान्य रूप. चला तक्ता पूर्ण करा. शब्द काय? मूळ शब्द काय? प्रत्यय काय येणार? हा? सामान्य रूप काय येईल? डोळ्या आहे की नाही? का गोळ्या? लेमन गोळ्या. हा, ओके. चला, मूळ शब्द काय? शब्द काय? कुत्र्याने. काय? कुत्र्याने. मूळ शब्द काय? कुत्रा. प्रत्यय काय? सामान्य रूप काय येईल? कुत्र्या. सामान्य रूप काय येईल? कुत्र्या. चला, सामान्य रूप समजलं का? समजलं का?